प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचे महत्त्वाचा अपडेट समोर आलेला आहे. याच माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचे सतरावा हप्ता कधी मिळेल याची आतुरता लागलेली होती. याच माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र Modi यांनी लोकसभे दोन हजार चोवीस यांच्या माध्यमातून तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचे सतरावा हप्ता वितरित करण्यासाठी जवळपास सतरा हजार कोटी रुपयांचे निधींची तरतूद करण्यात आली आणि त्यांचे त्या फायलीवरती सह्या करण्यात आलेल्या आहेत. याच माध्यमातून लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस यानंतर नरेंद्र Modi यांनी शपथविधी झाल्यानंतर लगेचच शेतकऱ्यांना पहिला बहुमान दिलेला आहे आणि याच माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचे सतराव्या हप्त्यासाठी वितरणाच्या फायलीवरती आणि पहिल्यांदाच शपथेनंतर ही कार्यवाही पूर्ण केली आणि त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. याच माध्यमातून आजचा महत्त्वाचा अपडेट म्हणजे सतरावा हप्ता वितरित होण्यासाठी तारीख निश्चित करण्यात आलेली आहे आणि ती तारीख म्हणजेच अठरा जून दोन हजार चोवीस या रोजी सतरा हप्त्यांचे वितरण वाराणसी येथे एका कार्यक्रमातून नरेंद्र Modi यांच्या माध्यमातून होणार आहे आणि तेथून सतराव्या हप्त्यांचे वितरण एकदाच महाडीबीटीच्या पोर्टलमार्फत सर्वांच्या खात्यावरती अठरा जून दोन हजार चोवीस रोजी हा वितरित होणार आहे. याच माध्यमातून जे काही निधी या अगोदरच मंजूर करण्यात आलेला आहे याबद्दलचे वेळोवेळी अपडेट यापूर्वी घेतलेलेच आहेत. त्याच माध्यमातून पाच जून ते पंधरा जून पर्यंत जे काही के वाय सी व इतर कार्यवाही पूर्ण करण्यात येणार होती ती कार्यवाही जवळपास आता पूर्ण शेवटच्या टप्प्यात आल्यानंतर जवळपास आता सतराव्या हप्त्यांचे वितरण करण्यासाठी तारीख निश्चित करण्यात आलेली आहे आणि वाराणसी येथे एका नियोजित कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्या हस्ते हा सतरा हप्त्याचे वितरण त्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे महत्त्वाचा अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो होतो. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशा नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.